रामकृष्ण हरी. ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्त देखोनिया, दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. या अभंगामध्ये महाराज म्हणतायत की ऊच नीच काही नेने भगवंत, ऊच उंच आणि लहान आणि मोठा असा कुठलाही भेदभाव नाही. ज्या वेळेला दासीपुत्र कन्या आहेत, दासी काय आहे, दासींची सेवा काय आहे, की ज्या वेळेला पंढरी नगरीमध्ये नामदेव महाराजांच्या घरी जनाबाई ह्या दासी म्हणून काम करत होत्या, पण त्यांचं एवढं मोठं प्रभुत्व होतं पांडुरंगावरती की ज्या ज्या वेळेला जनाबाई कुठलंही काम करत असतील त्यावेळेला स्वतः भगवंत त्या ठिकाणी यायचे आणि एकरूपता व्हायचे, काम करू लागायचे, जनाबाईंना मदत करायचे. एकदा काय झालं, कबीर म्हणून फार मोठे एक विद्वत्त काशीमधून निघाले आणि त्यांना त्या ठिकाणी कळालं की पंढरी नगरीमध्ये एक पांडुरंगाच्या तीव्र भक्त आणि नामदेव महाराजांच्या एक दासी आहेत, परंतु त्या नामदेव महाराजांच्या घरी दासी म्हणून काम करतात, फार मोठ्या जनाबाई म्हणून फार आहेत. त्यांना ठीक आहे, दरमजल करत करत कबीर चालत चालत दरमजल करत पंढरी नगरीमध्ये येतात. पंढरी नगरी त्यावेळेला जशी वैभव आज आहे त्याचप्रमाणे पंढरीचं वैभव होतं. पंढरी नगरीमध्ये आल्यानंतर कबीर महाराज विचारतात की बुवा जनाबाई म्हणून फार मोठ्या इथं एक फार महाराज आहेत जनाबाई म्हणून, त्यांना मला भेटायचं. त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की जनाबाई पंढरी नगरीमध्ये फार मोठ्या एक प्रभुत्वहीन देवाशी एकरातेने बोलणारे एक फार मोठी विभूती आहे. असं कळल्यामुळं ते येतात आणि पंढरीनगरी विचारतात. तर सगळीकडे विचारलं तर सांगतात नाही जनाबाई तर कोण नाही, पण जे स्थानिक लोक आहेत हा ते म्हणतात हा ठीक आहेत. ते दाखवतात त्या मला कुठे भेटतील, नामदेव महाराजांच्या घराकडे बोट दाखवलं, ते जाऊन विचारतात. तर जनाबाई म्हणल्या ते सांगतात ते गेल्यात नदीवरती, चंद्रभागेकडे बोट करून दाखवतात. ते आपले कबीर महाराज जातात चालत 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 चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये जातात. तर त्या ठिकाणी दोन महिलांचे ना एकमेकाशी भांडण चालू असतं, एकमेकाशी वाद चालू असतो. त्यावेळेला ते पाहतात, आला मला तिथं जनाबाई महाराजांना भेटायला सांगितलं, तिथं तर दोन महिलांची वाद चालला, त्यांना विचारू कसं? ते काय बोलत नाहीत, ते पाहत बसतात, हिच्याकडं थोडं पाहिजे तिच्याकडं पाहिजे, दोघींची भांडणं म्हणल्यानंतर तुम्हाला भांडणं हा प्रकार माहिती आहे. त्यामुळे प्रत्येकजण भांडण कसा करत असतो, किती तो एकाग्रतेने एकमेकाशी भांडत असतात दोघीजणी. आणि भांडणं कशाहून चालू असतात, तर गौऱ्यांवरून चालू असतात. गौऱ्या पूर्वीच्या काळी मित्रांनो गुरंढोरं संपन्न होती, प्रत्येकाच्या घरी गुरंढोरं होती आणि ती ज्या वेळेला शेतात किंवा नदीवरती नेली जायची त्यावेळेला शेण जमा करायचं एक ठिकाणी आणि त्याची गौरी थापली जायची आणि ती गौरी वाळल्यानंतर तिथं दहन म्हणून उपयोग केला जायचा, जाळण्यासाठी उपयोग केला जायचा, स्वयंपाकासाठी उपयोग केला जायचा.
असं त्यावेळेचं होतं. आणि त्यावेळेला कलवड लावले जायचे. कलवड म्हणजे एकावरती एक जी गौरी रचून ठेवली जायची तिला कलवड म्हणायचे. आणि त्या रचलेल्या गौऱ्या इकडं काही इकडं काय अशा वेगवेगळ्या पडलेल्या होत्या. आणि ह्या दोघींची भांडणं याच्यावरून चालली होती की तू माझ्या गौऱ्या घेतल्या, जनाबाईंना म्हणतात. दुसरी एक महिला होती सांगत होती की तुम्ही माझ्या गौऱ्या घेतल्या. असं त्यांचं दिनक्रम एकमेकाशी वाद चालू होता. आणि योगायोगांनी मित्रांनो कबीर महाराज हे सगळं ऐकत असतात. 5 मिनटं जातात, 10 मिनटं जातात, 15 मिनटं जातात. 20व्या मिनिटाला जनाबाई त्यांना म्हणते, महाराज तुम्ही कोण आहात काय माहीत नाही, कुठून आला माहीत नाही. नमस्कार करतात आणि एकच सांगतात की इकडं माझ्या कलवडामध्ये 1,500-2,000 गौऱ्या आहेत, तिच्याही कलवडामध्ये 1,000-2,000 गौऱ्या आहेत. तर यामध्ये तुम्ही फक्त एकच आमच्या अटी करा की जी गौरी विठ्ठल विठ्ठल म्हणून बोलल ती माझी, जी गौरी विठ्ठल विठ्ठल बोलणार नाही ती हिची. ठरलं जातं. कबीर महाराजांना मोठा प्रश्न पडतो, गौरी विठ्ठल विठ्ठल बोलणार, ठीक आहे काय हरकत नाही, तर आपण तर आलो इतक्या लांबून आलोय आणि कुणाला भेटायला आलो, जनाबाईंना भेटायला आलोय. गौरी उजव्या कानाला लावतात विठ्ठल विठ्ठल, उजव्या बाजूला ठेवतात, डाव्या कानाला लावतात बोलत नाही डाव्या बाजूला. असं हजारो गौऱ्या ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठल बोलतात एक बाजूला, इकडं ढीग वाढत चालतो, इकडं ढीग कमी होत चालतो. आणि नंतर कबीर महाराजांच्या लक्षात येतं की अरे किती मोठी ही शक्ती या माऊलीची, हिची जर गौरी विठ्ठल विठ्ठल बोलत असेल तर देव हिच्या घरी नांदे तया घरी दैवत पंढरीचे, दैवत पंढरीचे याच्या हिच्या घरी नांदायलाच आलं पाहिजे. एवढी मोठी ताकद या जनाबाईमध्ये. नंतर ज्या वेळेला हे सगळं पाहतात त्यावेळेला कबीर महाराज जनाबाईंच्या पायाच्या चरणाला साष्टांग दंडवत करतात मित्रांनो, की किती महान आहात तुम्ही, की तुमची गौरी पण विठ्ठल विठ्ठल बोलतीये. माझा तुमचा तर काही संबंध नाही, परंतु तुम्ही कोण आहे मला माहीत नाही, परंतु मला काशीमध्ये सांगितलं गेलं की पंढरी नगरीमध्ये एक जनाबाई म्हणून फार मोठ्या पांडुरंगाच्या निश्चित भक्त आहेत आणि तुम्हाला त्यांना भेटायचं असेल तुम्ही मला तुम्ही तर माझी परीक्षाच घेतली फार मोठी, या ठिकाणी मी आलो. आज आल्यानंतर मी हे सगळं वैभव पाहिलं आणि तुम्हीच जनाबाई असाल म्हणून मी तुमच्या चरणावरती साष्टांग नमस्कार करतोय. आणि मग जनाबाई सांगतात, हो मीच पांडुरंगाची एक या ठिकाणी नामदेव महाराजांच्या घरची दासी, परंतु पांडुरंगाचा नामजप नामचिंतन केल्यानंतर जीवनामध्ये काय प्रगती घडती तर हे जनाबाईंना पाहून कळतं. तर त्या उच्च नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्त देखोनिया, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्ती दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी. ज्या ज्या दिवशी काकडा केला जातो काकड्यामध्ये दुसरी चरण मालिका जी म्हणली जाते ते उच्च नीचेची होती आणि त्याच्या शेवट हा असा भव्यता असतो, असा या अभंगामध्ये महाराज सांगतायत. रामकृष्ण.